नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आता बोल या विशेष कार्यक्रमामध्ये. आपण जर आतापर्यंत बघितलं असेल तर सध्या राज्यभरात आणि देशभरामध्ये चर्चेत असलेलं नाव म्हणजे manoj jarange patil. Manoj Jarange Patil यांनी मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन पुकारलेलं होतं, जी उपोषणे केली, ती खरं तर गेल्या वर्षभरात चर्चेचा विषय ठरली होती. विशेष म्हणजे मुख्यमंत्री Eknath shinde मुख्यमंत्री असताना आपण जर बघितलं तर आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो सोडवला देखील होता, दहा टक्के आरक्षण देण्यात देखील आलेलं होतं. मात्र जे दहा टक्के आरक्षण देण्यात आलंय हे टिकणार नाही, यामुळं पुन्हा एकदा आरक्षणाचा लढा हा मनोज जरांगे पाटील यांनी उभारला. पुन्हा एकदा मराठा समाज बांधवांना आव्हान केलं आणि या आव्हानाला मराठा समाज बांधवांनी साथ देखील दिली. विशेष म्हणजे लाखोच्या संख्येनं आज मुंबईमध्ये मराठा समाज दाखल झालाय. मात्र ज्यांच्या एका आवाजावरती, ज्यांच्या एका आव्हानावरती इतका मोठ्या प्रमाणामध्ये गावगाड्यातून वाड्या वस्त्यामधून येणारा हा मराठा समाज जो आहे तो बोलवणारे जरांगे पाटील नेमकी कोण आहेत, कुठले आहेत आणि त्यांची एकंदरीतच पार्श्वभूमी काय आहे तेच आजच्या या व्हिडिओ मधून आपण समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघूयात जरांगे पाटील नेमकी कोण आहेत आणि मराठा आंदोलनामागे त्यांचा नेमकी काय हात आहेत. नमस्कार मंडळी, मी परमेश्वर निकम तुमच्या समोर घेऊन येतोय आता बोलच्या माध्यमातून राजकीय विश्लेषणाचे एक ताजे आणि नव्यानं आणि विश्लेषणात्मक असे व्हिडिओज. मराठ्यांचं भगवं वादळ मराठा आरक्षणासाठी आज मुंबईत दाखल झालं आहे. मनोज जरांगे पाटील आज आझाद मैदानामध्ये आंदोलन करणार आहेत. त्यांनी उपोषण देखील सुरू केलंय. सोबतच मराठा समाज बांधवांना शांततेचं आव्हान देखील मनोज जरांगे पाटलांनी केलंय. मात्र मनोज जरांगे पाटील जे म्हणतात तेच जनता का करते? पाटील म्हणल तसंच, पाटील बांधल ते तोरण आणि पाटील ठरवतील ते धोरण, या घोषणा नेमकी का गाजल्यात? मनोज जरांगेंवरती इतका विश्वास का आहे? या सर्वच गोष्टींवरती या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी जरांगे पाटील सध्या काम करताना आपल्याला बघायला मिळतंय. अनेक वेळा त्यांनी आंदोलनं केली. दरम्यान मनोज जरांगे पाटील कोण आहेत हे आजच्या या व्हिडिओतून आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. मनोज जरांगे पाटील हे मूळचे बीड जिल्ह्यातील आहेत. गेवराई तालुक्यातील मातुरी हे त्यांचं गाव आहे. मातुरी गावातील ते एक अल्पभूधारक शेतकरी आहेत. खरं तर त्यांच्याकडे देखील शेती होती, त्यांना दोन भावंड देखील आहेत. त्यांच्या वाट्याला आलेली जी शेती होती त्यांनी ती समाज बांधवांच्या या मराठा आरक्षणासाठी जी काही सामग्री लागत होती, जी काही रसद लागणार होती त्यासाठी त्यांनी त्यांची जी जमीन आहे ती विकलेली होती. नंतर आता ते सध्या आपण जर बघितलं तर ते सध्या त्यांची जी सासूरवाडी आहेत शहागड, त्या ठिकाणी ते गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून स्थायिक झालेले आहेत आणि त्याच ठिकाणी ते सध्या वास्तव्य करताना आपल्याला बघायला मिळतात. मनोज जरांगे पाटील यांनी दोन हजार पंधरा पासून अनेक आंदोलने केली.
ती गेल्या दहा ते बारा वर्षांपासून आरक्षणाच्या लढ्यामध्ये ते सक्रिय असल्यामुळं आपण जर बघितलं तर मोठमोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं झाली, सभा झाल्या आणि या सर्वांच्या दरम्यान आपण जर बघितलं तर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये देखील एक मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाईला एकवटलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. manoj jarange patil यांनी शिव संघटनेची स्थापना केली होती. शिवा संघटना जी आहे याची देखील मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांची फळी त्यांनी उभी केली होती. मात्र कालांतरानं ही संघटना जी आहे तिचं जे काम आहे ते थांबवण्यात आलं आणि मराठा आरक्षणावरती त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये काम देखील केल्याचं आपल्याला बघायला मिळतं. जेव्हा आपण जर बघितलं तर विलासराव देशमुख जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हापासूनचा हा लढा त्यांचा सुरू असल्याचं बघायला मिळतं. तेव्हा त्यांनी काँग्रेसमध्ये देखील प्रवेश केलेला होता. मात्र ह्या सगळ्या गोष्टी जरी घडत असल्या तरी केंद्रस्थानी मात्र मराठा आरक्षण हा एकच मुद्दा त्यांचा होता, हे एकच ध्येय त्यांचं होतं. त्यामुळे त्यांनी कुठलाही पक्ष किंवा संघटना ही कायमस्वरूपी धरून ठेवली नाही किंवा त्यामध्ये काम केलं नाही. आणि त्यानंतर मात्र मराठा समाजातील जे काही तरुण तरुणी आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्यांच्या न्याय हक्कासाठी मात्र त्यांनी स्वातंत्र्य जो आहे मराठा आरक्षणाचा लढा उभारला आणि सरकारच्या दारी त्यांनी वारंवार त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मांडण्याचं काम केलं. manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी आर्थिक रसद मिळावी म्हणून स्वतःची जमीन देखील विकली आहे. इतकंच काय तर जी गाडी त्यांनी घेतलेली होती ती गाडी देखील त्यांनी मराठा आरक्षणासाठी विकल्याचं आपल्याला बघायला मिळतं. विशेष म्हणजे manoj jarange patil यांना एकूण तीन भावंडे आहेत. सर्वात लहान स्वतः manoj jarange patil आहेत. त्यांनी बारावीत असताना शिक्षण सोडले आणि आरक्षणाच्या चळवळीमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला. manoj jarange patil यांच्या पत्नीचं सौमित्रा पाटील असं नाव आहे आणि त्यांना चार मुलं आहेत, तीन मुली आणि एक मुलगा असं त्यांचं कुटुंब आहे. एकंदरीतच मित्रांनो आपण जर बघितलं तर जरांगे पाटील जे आहेत ते अतिशय सर्वसामान्य घरातून येतात. अनेक आपण जर बघितलं तर अनेक नेत्यांनी आरक्षणासाठी लढा उभारला, मोर्चे काढलेत, मात्र त्यांनी स्वतःची घरं भरण्याचं काम केल्याचं देखील बघायला मिळालं. त्यामुळे मराठा समाजानं कोणत्याही नेत्याला या ठिकाणी तितकीशी दाद दिली नाही किंवा तितकीशी साथ दिल्या नसल्याचं आपल्याला बघायला मिळतं. manoj jarange patil यांच्याच पाठीमागं लाखोच्या संख्येनं मराठा समाज का एकवटला आहे किंवा manoj jarange patil जे काही आंदोलन करतात, ज्या सभा घेतात, जे काही दौरे करतात, याची रसद, याला पैसा कोण पुरवतो याची चर्चा नेहमी होत असते. मात्र गेल्या दोन दिवसांपासून आपण जर बघितलं तर जे काही आंदोलन चालू आहे थेट अंतरवाली सराटी ते मुंबईपर्यंत ही जी मराठा बांधव गेलीत यांच्यासाठी पैसा कुठून आला तर आपण बघितलं असेल अनेक न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या बाईट्स घेण्यात आल्यात, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यात आल्यात. त्यामध्ये सर्वांनी सांगितलं की आम्ही स्वखर्चानं या ठिकाणी जातोय, आम्ही तीन महिन्याची साधन सामग्री जी आहे ती आम्ही स्वतः सोबत घेऊन जातोय. त्यामुळे या ठिकाणी कोणीही कुठलाही नेता किंवा कुठलाही उद्योगपती या ठिकाणी पैसा लावत नाहीये. जी काही इच्छाशक्ती आहे ही प्रत्येक मराठी समाजातील प्रत्येक मराठी बांधवाची आहे, प्रत्येक मराठी तरुणाची आहे आणि ते स्वतःच्या जीवावरती उदार होऊन या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवत आहे. स्वतःचे खिशातीलच पैसा खर्चायचा, स्वतःच्या घरातीलच किराणा त्या ठिकाणी आणायचा आणि तो स्वयंपाक बनवायचा, आपणही खायचा आणि समाज बांधवांनाही खाऊ घालायचा, अशा पद्धतीचे नियोजन सध्या करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे manoj jarange patil यांचं नेटवर्क इतकं चांगलं आहे, समाज बांधवांनी प्रत्येक गावामध्ये व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेत. या ग्रुपमध्ये सर्व नियोजन येत असतं, किती दिवसांचा मुक्काम राहणार आहे, किती साधन सामग्री सोबत घ्यायची आहे, काय काय घ्यायचं आहे, या सगळ्या गोष्टींची लिस्ट त्यामध्ये येते आणि त्यानुसार ही समाज बांधव सर्वजण एकत्र येतात आणि आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवतात. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर जरांगे पाटील मोठमोठ्या गाड्यामध्ये हिंडतात, त्याच्यावर देखील टीका केली जाते. मात्र या मोठमोठ्या गाड्या ज्यांनी पक्षासाठी रात्रंदिवस केलाय, ज्यांनी पक्षांसाठी अहोरात्र झटलेत, त्या सर्व लोकांच्या ह्या गाड्या आहेत. ते सत्ताधारी पक्षातील देखील आहेत, विरोधी पक्षातील देखील आहेत. अशा लोकांच्या त्यांच्या स्वतःच्या स्वमालकीच्या आणि स्वकष्टातून आलेल्या पैशाच्या त्या गाड्या आहेत आणि त्या गाड्यामध्ये फक्त manoj jarange patil बसतात. मनोज जरांगे पाटलांची कुठल्याही गाडीसोबत किंवा कुठल्याही या नियोजनामध्ये त्यांचा स्वतःचा पैसा किंवा त्यांना कोणीतरी रसद पुरवून हे आंदोलन उभं करायला लावलंय यासाठी येणारा कुठलाही प्रकारे पैसा कोणाचा नाहीये. हा पैसा सर्वजण ज्याचा त्याचा लावताना आपल्याला यामध्ये बघायला मिळतात. त्यामुळे जी काही टीका होतीये किंवा ज्या काही चर्चा रंगवल्या जात आहेत यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नसल्याचं समोर येत आहे आणि त्याचमुळं वाड्या वस्त्यातील आणि शेतावरती राहणाऱ्या या सर्व शेतकरी बांधवांनी आणि कष्ट करणाऱ्या या लोकांनी, मराठा समाजांनी manoj jarange patil यांच्यावरती विश्वास टाकलेला आहे आणि त्याचमुळं त्यांनी एक आवाज दिला की लाखो लोक त्या ठिकाणी येऊन उभे राहतात. इतकंच काय तर गेल्या वेळीचं जे त्यांचं उपोषण होतं, गेल्या वेळीचं त्यांचं जे आंदोलन होतं, त्या आंदोलनामध्ये manoj jarange patil यांना अटक होणार अशी अफवा ज्यावेळी पसरवली, ठिकठिकाणा आणि वेगवेगळ्या गावातून आपण जर बघितलं तर तरुणाई स्वतःच्या गाड्या घेऊन अंतरवाली सराटी या ठिकाणी दाखल झालेली होती आणि manoj jarange patil यांचं संरक्षण करण्यासाठी आली होती. कुठल्याही प्रकारचा मेसेज त्यांना मनोज जरांगे पाटील असतील किंवा त्यांचं शिष्टमंडळ शिष्टमंडळ असेल यामधून गेलेला नव्हता, तरी देखील इतका मोठ्या प्रमाणामध्ये आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी सभास्थळी जनसमुदाय जो आहे तो जमल्याचा आपल्याला बघायला मिळालेला होता. त्यामुळं निश्चितच जरांगे पाटील जे आहेत यांना कोणाची रसद मिळत नाहीये किंवा कोणाकडून पैसा येत नाहीये. जे आंदोलन चाललंय ते स्वखर्चातून, स्वकष्टातून आणि स्वतःच्या हिमतीवरती ते आंदोलन करताना आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं, जर विरोधी पक्षातील एखादा नेता असता आणि तो जर रसद पुरवत असता तर निश्चितच सत्ताधारी पक्षातील लोक शांत बसले नसते. या नेते मंडळींनी सर्वांचं पितळ जे आहे ते उघडं पाडण्याचं काम केलं असतं. जर सत्ताधारी पक्षातील एखादा नेता असेल, तो जर रसद पुरवत असेल आणि हे आंदोलन उभं करायला लावलं असेल तर विरोधी पक्षातील जे मंडळी आहेत ते शांत बसले नसते. कारण आपण बघतो ज्यावेळी अधिवेशन येतं त्यावेळी अधिवेशनामध्ये अनेक जण पेनड्राईव्ह सोबतच झेरॉक्स कॉपी घेऊन येतात आणि ते घोटाळ्यांचे पुरावे ते जर सादर करू शकतात, कधीतरी झालेला तो घोटाळा, कुठेतरी झालेला तो घोटाळा जर उकरून काढू शकतात, त्याचे जर पुरावे सादर करू शकतात, तर निश्चितच जरांगे पाटील यांना जर कोणी आर्थिक मदत करतंय, कोणी राजकीय हेतून हे आंदोलन उभं करायला लावलंय, तर त्याची देखील माहिती काढणं यांना इतकं कठीण गेलं नसतं किंवा त्यांचं पितळ उघडं पाडणं इतकं यांना अं, कठीण गेलं नसतं. निश्चितच जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे हे स्वतःच्या जीवावर असल्याचं आणि या समाज बांधवांच्या जीवावरती असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळं आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा आता बोल. धन्यवाद.